उष्टे बोट कुचकून राहिले का त्याच्यात? मोठे चालले तर एक दिवस भाजी बनवता तर मार जसे सांगता मले, हे किती टाकवं, हे किती टाकवं, हे काय दिलं व? हा? सारा सारा माल मसाला मले काढून द्या लागते आणि हे किती टाकवं आणि ते किती टाकवं विचारता. एक दिवस भाजी बनवता तर चालले तिथं चमचा घोटाले. भाल नदी.
हे भाजी म्हटलं चाटून पाहा लागते, टेस्ट समजते भाजीची आणि तू भाजी करतो.
हा, चाटून पा लागते, त्याच्या उष्टे बोट टाका लागते. <laughs> वागणे राहायचं छान रान काय.
हे पट पट पेटून राहिला.
मला मिठाचा डबा द्या.
काही भैया माणसाले स्वयंपाक नाही करता येत. दंदर दुंदर करते, कसं स्वयंपाक करू असं म्हणणं, कसं काय करून ह्या मी गावली गेली तर.
अव कधी कधी मी गावले जाईन ना, तुम्ही एकटे राहान म्हणून मी तुम्हाला स्वयंपाक करणं शिकून राहिली. काय बापा, कसे करान तुम्ही स्वयंपाक, सारे हात बोट भाजून ठेवता. मी गेल्यावर तुम्हाला स्वयंपाक तर करता आला पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला शिकवून राहिली. घ्या घ्या चमचा घोटा त्याच्यात, चांगला घोट जा.
अव तर तू गावले गेल्यावर मी धाब्यावर जाईन, धाब्यावरची भाजी, धाब्यावरच्या पोळ्या मस्त गोल गोल अशी ते चपाती राहते ना, तोंडात टाकल्यावर अशी गटकन अंदर जाते, पतल्या पतल्या मुलायम पोळ्या. तू करतं जाड्या जाड्या रोटगे, त्या काही मला आवडत नाही.
कितीक दिवस खानव धाब्यावरच, आखरीवर या लागन बायकोच हातचं खाले. कितीक दिवस खान धाब्यावर?
जे म्हटलं धाब्यावरची टेस्ट आहे ना, ते बायकोच्या हाताला येत नाही. एक दिवस घरी जेवण, एक दिवस बाहेर जेवण.
जा मग धाब्यावर जेवाले, जा मग आता धाब्यावरच जेवाले जा. आता घरी भेटत नाही तुम्हाला, घरचं भेटत नाही. जा आता, जा धाब्यावरच खाऊन या, देत नाही मी तुम्हाला अजिबात.
अहो नाही,
जा धाब्यावर जेवाले.
अहो मी म्हटलं का त्या हातची भाजी चांगली होते, भाजी चांगली होते त्या हातची, सुपर भाजी बनवता येते म्हटलं. तू तरी हे टाकू काय ते टाकू काय, भाजी कधी टाकल्यावर.
उष्टे बोट कुचकून राहिले का त्याच्यात? मोठे चालले तर एक दिवस भाजी बनवता तर मार जसे सांगता मले, हे किती टाकवं, हे किती टाकवं, हे काय दिलं व? हा? सारा सारा माल मसाला मले काढून द्या लागते आणि हे किती टाकवं आणि ते किती टाकवं विचारता. एक दिवस भाजी बनवता तर चालले तिथं चमचा घोटाले. भाल नदी.
हे भाजी म्हटलं चाटून पाहा लागते, टेस्ट समजते भाजीची, आणि तू भाजी करतो.
हा चाटून पा लागते, त्याच्या उष्ट बोट टाका लागते.
काल गेलो होतो राजासोबत, काय भाजी बनली होती धाब्यावरची, असं वाटते रोज जा जेवायला, रोज जा जेवायला धाब्यावर,
जाऊ द्या, राजा राजा म्हणू नका, एकाले ते मिरची लागते त्या भाऊले.
रोज जा जेवायला, रोज जा धाब्यावर जेवायला.
त्याचं नाव बदलवा.
मला सांगतो ना आपले म्हणून या इकडे घरची भाजी खाऊ खाऊ लय बोर झालो आता, आता बाहेरची भाजी खा लागते. हे हा आता हे बाय, आता मग तिले लावलं तर कसं राग येते, सनकन गरम होते, सनकन गरम होते, मग खराब करते. आता तर जातोच मी धाब्यावर भाजी खायले.
पाणी टाका ना आता, जास्त बोलान तर पुरं तोंडावरचं पीठ पूर्ण पोळीसारखं होईल.
आज जर भाजी खारट झाली, तिखट बिणी झाली पाहिजे, खारट बिणी झाली पाहिजे, फिक्की बिणी झाली पाहिजे, तेव्हा तर मी भाजी खाईन, नाही तर मी बाहेरची भाजी आणतो.
खा अंत खा, नाही तर तिकडे व्हा.
तिने एवढं शिकून आलं, तर एवढ्या वर्षापासून शिकून राहिलं, भाजी चांगली कर, भाजी चांगली कर. ना तिले मायनं शिकवलं ना कोण शिकवलं भाजी करायची.
अय, माया मायचं काही नाव काढायचं नाही म्हटलं काय, मला सगळं शिकवलं आहे म्हणून तुमच्या घरी मी इथं टिकून आहे, नाही तर आतापर्यंत कवाच असली तुम्ही हाकलपट्टी केली असती माईवाली. चला हा तिकडे.
गरीब नवरा खारट भाजी खाते, कच्च्या पोया खाते, जळल्या पोया खाते, पण नोकरीवाला म्हटलं अशी खात नाही, त्याला चांगल्या पोळ्या चांगल्या पाहिजे.
पण असे बोलून नाही बसत.
तरी मी तुला चालून घेऊन आलो, जाऊ द्या बा, खेड्यातली आहे, जाऊ द्या, काय करायचं, जळल्या असून पोळ्या जळत असते, पण तू
मग नोकरीवाले लोक असे ढाब्यावर जाऊन नाही खात काही, घरचंच खात असते.
जाऊ द्या म्हटलं, जाऊ द्या, काय करायचं आहे, चालून घ्या, होत असते चुका,
तुम्ही भाजा मस्त, ते भाजा मस्त जळू द्या.
आपलं काम करतो.
मी आपलंच काम करून राहिली, तुम्हाला शिकू नाही काय? मी घेईन एखादी दिवस माझ्या मायच्या गावाला गेली, तुम्हाला करता नाही आला पाहिजे काय?
नाही तुला पहिले सांगितलं ना,
इथं निरे धाब्यावर धाब्यावर करता करता त्या धाबेवाली घरी घेऊन या, काही सांगता नाही तशा माणसाचं करासाठी. चल बाई माया घरी, चल बाई माया घरी.
माणूस रोज घरची भाजी खाऊ खाऊ बोर होत असते, बोर, मग तो धाब्यावरची भाजी खाते.
बाईची जात मग घरात राहू राहू ते बोर होत असते, ते कुठं जाईन मग?
जाय मग कशा काढाले वावरातच जाय, निंदाले, कापूस चाले, नाही तर पराठे चाले.
मी काय जाऊ, जा तुम्ही, मी काय जाऊ.
घे पाणी किती टाकलं त्याच्यात, पाणी कणकी पाणी बरोबर टाक त्याच्यात.
राहू द्या, चौकशा नका करू इथं. टाकता येते मलेच मलेच भिजवता बी येते. चमचा घोटाचं काम करा पहिले.
चालली कुठं तिथं करायला, मला शिकून राहिली. शिकवायला तर जसं मला करताच नाही कधी.
गॅस गिन बंद करा तो. त्याला छानशी पूर्ण सांडून होते ते. सांची चांगली नाही होती, सांडते त्यानं.